ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाजी, तुम्ही या उत्तरावर हसताय मला दिसतं आहे विंडोमध्ये. या ज्या प्रकारची ही टीका होतीये त्याच्यावर तुमची पहिली प्रतिक्रिया कसं पाहताय तुम्ही याकडे?
<laughs> जर पहिली प्रतिक्रिया एका वाक्यात द्यायची असेल ना, तर काल राहुलजींनी जी पत्रकार परिषद घेतली त्यानंतर त्या पत्रकार परिषदेमुळे महाराष्ट्रातल्या यांच्या विजयाचं जे भरजरी वस्त्र होतं त्याची लक्तरं फाटलेली आहेत, ती कुठून कुठून शिवावं त्यांना कळत नाहीये. आणि मग अडचण अशी आहे की मला ही हास्य जत्रा सुद्धा वाटत नाही बरं का, मला ही ब्लॅक कॉमेडी वाटतेय. कारण काल जे काही त्यांच्या वर्मी घाव बसलेला आहे तो लपवण्याचा अत्यंत वाईट वाईट प्रयत्न या सगळ्यांकडून चालू आहे, त्यामुळे मला हसायला येते. आणि आमच्या मान सन्मानाची चिंता कोण करतायत? manisha tai. अरे बापरे, ज्या मनीषाताईंना भाजपने आमदार केलं नाही.
तुमच्या नाही हो, उद्धव ठाकरेंच्या, तुमच्या नाही, आम्ही उद्धव ठाकरेंच्या बोलतोय.
अरे मला बोलू द्या ताई, मला बोलू द्या
तुम्हाला कोण बोलतोय?
नाही नाही मनी मनी मनीषाजी मी येतो तुमच्याकडे, मनीषाजी मी येतो तुमच्याकडे.
मध्ये, त्यांना थांबवा जरा, त्यांचा म्यूट करा आणि मला बोलू द्या.
सुषमा सुषमाजींना उत्तर तर पूर्ण करू द्या, मी येतो ना तुमच्याकडे, आपल्याकडे
हा,
करा करा करा, त्यांची
भरपूर वेळ आहे, सगळ्यांना वेळ मिळेल, don't worry.
आमच्या मान सन्मान आमच्या आमच्या मान सन्मानाची चिंता कोण करतंय?
ब्लॅक कॉमेडी चालू द्या.
त्या manisha tai, ज्या मनीषाताईंना आम्ही आमदार केलं आणि आम्ही आमदार केल्यावर त्याच उद्धव साहेबांशी गद्दारी करून त्या तिकडे गेल्या.
हम्म.
तेव्हा उद्धव साहेबांशी गद्दारी करताना काय वाटत असेल पक्षप्रमुखांना या किंवा शिवसेना प्रमुखांना, याचा विचार त्यांनी केला नाही. पण तरी सुद्धा बैजवार उत्तर दिलं पाहिजे. मुळात कोण खुर्चीची चर्चा करतंय? ते लोक ज्यांनी उद्धव साहेबांची खुर्ची पळवण्यासाठी गुवाहाटीला पळून जाण्यापर्यंतचा पराक्रम केला. कोण मानपमानाची चर्चा करते? ज्यांचा मानपमान भाजपने नुसता गहाण ठेवून घेतला नाही तर चक्क पायदळीत उडवला. अरे ज्या लोकांना साध म्हणजे काय बोलावं, ज्या लोकांना स्वतःचे आपल्या मंत्र्यांचे ओएसडी आणि पीएस नेमायचा अधिकार सुद्धा जिथे भाजपने ठेवला नाही, भाजपच्या सत्तेमध्ये जे सोबत गेलेले आहेत, मात्र शिंदेच्या अखत्यारीत असणाऱ्या गृहराज्य खात्यामध्ये स्वतःच्या मंत्र्यावर रेड पडते, ती रेड यांना वाचवता येत नाही.
ठीक,
दस्तूर खुद्द एकनाथ शिंदेच्या खात्याची चौकशी लागलेली आहे, ती चौकशी ज्यांना थांबवता येत नाही. अगदी काल परवाचा किस्सा आहे की एसटीच्या खातं
नाही नाही ठीक आहे सुषमा सुषमाजी सुषमाजी तुमचे असे अशी उदाहरणं तुमच्याकडे अनेक असतील, मात्र वेळेची मर्यादा लक्षात घेता तुमच्या भावना पोचलेल्या आहेत, तुमचा पहिला जो तुम्हाला जे आर्ग्युमेंट ठेवायचे ते पोचलेले आहे. मनीषाजी,
नाही म्हणजे आता शिवसेनेची बाजू कोण उचलून धरतंय?
हम्म
ज्या सुषमा अंधारेंनी वंदनीय बाळासाहेब ठाकरेंवर अतिशय खालच्या पातळीची टीका केली, uddhav thackeray, आदित्य ठाकरे यांच्याबद्दल काय तो लुंगी डान्स काय?
याच्यावर मला बोलायचंय बरं का अमोलजी,
हा, बोला बोला बोला, नंतर बोला.
याच्यावर बोलायचंय मला.
येस, मी सुषमाजी येईन.
हो, तुमची तुमची डार्क कॉमेडी नंतर बघ ऐकूया आपण.
मनीषाजी, तुमचं उत्तर पूर्ण करा.
तर त्यानंतर तुम्ही हे जे फिदी फिदी हसवून खिल्ली उडवली, आज उबाठा पक्षा च्या गळ्यातल्या ताईत सुषमाजी झाल्या आहेत, हीच खरी एक मोठी कॉमेडी हास्य जत्रा आहे. आणि ह्या हास्य जत्रा पूर्ण maharashtra बघतोय. आणि त्यामुळे त्या जे काय सांगतायत ना, ओएसडी नेमण्याचा अधिकार नाही, अमक्या नेमच्या अधिकार, कोणी सांगितलं तुम्हाला हे सगळं? हे कुठले तरी रुमर्स वर तुम्ही काहीतरी येऊन टीव्ही शो मध्ये बोलता, हे रुमर्स आहे. याचा पीएस यांनी ठरवला, त्याचा पीएस त्यांनी ठरवला, त्याचा ओएसडी त्यांनी ठरवला. हे काय या सगळ्या रुमर्स वर चर्चा करण्यासाठी थोडी आपण इथे बसलोय. त्यामुळे माननीय ज्या आमच्या सुषमा ताई आहेत, तर त्यांना मी सांगू इच्छिते की शिवसेनेची बाजूच मुळात मध्ये सुषमाताईंना बोलावी लागते, हीच मोठी कॉमेडी आहे.
केशव केशव उपाध्यांकडे आपण.